हॅलो, सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ.
म्हणजे पद्धत आहे ना अशी की मुलगी चहा पोळी घेऊन येते, मग मुलीची काकू.
स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता इथे माझी देवपूजा वगैरे झाली आणि आता इथे मुलांना ॲपल वगैरे कापून देते आणि मी सुद्धा घेते आहे. तर देवपूजा झाल्यानंतरच मी खात असते. सकाळची आरती, संध्याकाळची आरती अशी दोन टाईम आरती मी देवीची करते घटासमोर. आणि जरा मुलांची पण तब्येत बरी नाही आहे दोघांची, त्यामुळे मग त्यांना मी आता आज सुट्टीच घेतलेली आहे, त्यांनी स्कूलला काही गेलेले नाही आहेत. तर त्यांना आता इथे मी मुगाची खिचडी वगैरे बनवलेली आहे आणि मृदुल वगैरे खायला नको बोलत होता, त्यामुळे त्याला म्हटलं ये मी भरवते. आणि दोघांनाही मी आता भरवते, कारण काही वेळेला काय होतं, एक आजारी पडला ना की दुसरा चार दिवसांनी पडतोच आजारी आणि दोघांना सेम आजार होत असतात. त्यामुळे आता मृदुलला थोडंसं दोन तीन दिवस झाले बरं नव्हतं, परंतु आज रात्रीपासून मृणालला पण बरं नाही आहे, त्यामुळे मग दोघांना पण स्कूलला पाठवलं नाही आणि मग दोघांना पण आता मी इथे भरवत आहे.
तर त्यांना म्हटलं जरा आराम करा, एक्झाम पण जवळ आलेली आहे. तर खूप काळजी वाटते. जुळ्या मुलांचं तुम्हाला माहीतच आहे कसं असतं की एक आजारी पडला की लगेच दुसरा पण आजारी पडतोच पडतो आणि त्यांना दोघांनाही सेम असा आजार होतात. तर असं आहे. त्यामुळे मग आता त्यांना मी भरवत आहे. म्हटलं तेवढंच खाल्लं तर मग औषध वगैरे देता येईल, वाफ वगैरे स्टीम देता येईल. तर अशा पद्धतीने आहे. तर असो, आता इथे मी त्यांचं आवरून घेतलं. त्यानंतर त्यांना म्हटलं थोडा वेळ आराम करा. तर मी इथे सगळं किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे. तर सरांना सकाळी टिफिन वगैरे बनवून दिला. माझा उपवास आहे त्यामुळे मग मी फ्रूट वगैरे नाही तर मग दुपारच्या वेळात आता वरईची भाकरी वगैरे चालतेच आहे उपवासाला. मग मग माझं पारायण झाल्यानंतर मग मी फराळाचं करत असते. तर आता इथे सगळं
लोकशङ्कमपाहरं कृत्वा निर्म निर्ममप्रमास सर्ववेङ्ग्वादिशुभं स्तोत्र वै चण्डिकायस्तु तत्र जंकारस समाप्नेय पुण्यवस्रता यथावत्त्रिमन्त्रनाम सोऽपि क्षेममवाप्नोति सर्वमेव न संशय. कृष्णाय जातुष्टमाय वा समर्पयेत ददाति प्रतिगृह्णाति नान्यथया प्रसादति इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीर्तितः. यो निश्चिला विधायन नित्य जपेति सुस्फोटकं ससिद सगम सापि गधर्वजायते वना न वा न चौवान तस्य भय क्वापि हि जायते. नापमृत्युवंशं यति मृत मोक्ष वाप्नुयात् साज्ञात्वा प्रागत्व कुर्वीत. भार्गवेन विनश्येत तद्विज्ञातित स्वप्नविदं प्रामेशित बुद्धे सौभाग्यदीदृष्टं नाजन तत्त्वतः प्रसादान्य तेन जाप्यमेतं शुभं शनैश्वर जाप्यमाने.
नवरात्रीमध्ये कुलस्वामिनीची सेवा ही केली पाहिजे आणि एक किंवा दोन तरी पाठ पारायण आपण दुर्गा सप्तशतीचे खरंच केले तर खूप सारा लाभ होतो आणि आई जगदंबेचा आपल्यावर नेहमी असा आशीर्वाद लाभतो. घरामध्ये सुखशांती लाभते, नवरा बायकोतलं रिलेशन छान राहतं, तसेच मुलाबाळांना सर्वांना असं सुखशांती लाभते. तर अशा पद्धतीने आहे, आपण आपल्या कुटुंबासाठी तरी केलं पाहिजे हे पारायण. आणि माझं आता पारायण वगैरे झालेलं आहे. तर पारायण करताना आपण उठायचं नाही आहे किंवा बोलायचं नाही आहे. एकदा बसलं तर नॉनस्टॉप आपण पूर्ण पाठ वाचायचा आहे. आणि पाठ वाचायच्या वेळेला पहिल्यांदा कुठलंही आपण स्वामी सेवा किंवा कोणतंही व्रत करताना पहिला संकल्प करायचा आहे. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे संकल्प कशा पद्धतीने करायचा. तर मी पारायण करताना पहिला संकल्प केला आणि मग सुरुवात केलेली आहे. तर मी सात पारायणं करणार आहे. तर आजचं माझं हे दुसरं पारायण आहे. आणि आता पारायण झाल्यानंतर आरती करायची आहे देवीची. तशीही माझी सकाळ संध्याकाळ आरती असतेच, परंतु पारायण झाल्यावर पण आपण देवीची आरती करायची आहे. तर पारायणाला बसताना आता कोणते नियम पाळायचे? तर पारायणाला बसताना आपण काळ्या कलरचं काही घालायचं नाही आहे. त्यानंतर बसताना आपण आसनावर बसायचं आहे आणि समोर आपल्यासमोर एक पाट घेऊन त्यावर कोरं वस्त्र आणि नंतर दुर्गा सप्तशतीचं पुस्तक. जर दुर्गा सप्तशतीचं पुस्तक तुमच्याकडं नसेल तर श्री महात्म्य म्हणून तुम्ही मराठीमध्ये पाठ आहे तर असंही तुम्ही तेही पुस्तक तुम्ही वाचू शकता आणि पूर्ण पुस्तक ते वाचायचं आहे. त्याच्यानंतर श्री किलक स्तोत्रम वगैरे वाचायचं आहे, दुर्गा कवच हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. त्यानंतर सगळं स्वामींची सेवा पारायण वगैरे झाल्यानंतर स्वामींना अशा पद्धतीने मुद्रा करायची आहे. तर अशी मुद्रा के केल्यानंतरच स्वामी सेवा आपली पूर्ण होते. तर अशा पद्धतीने आहे. असो, तर आता हे दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने खूप सारा लाभ होतो. तुम्ही एक तरी पारायण करून बघा हवं तर, मी सांगते म्हणून, आणि तुम्हाला काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे नवरात्रीमध्ये आपली कुलस्वामिनीची सेवा आपण आवर्जून केली पाहिजे, जशी जमेल तशी. आपल्याला रोज जमत नाही, परंतु नवरात्रीमध्ये आपण उपवास करतो, निर्मळ मनाने राहतो, त्यामुळे हे शुभ दिवस असतात आणि ह्या दिवसांमध्ये आपण दे देवीच्या मंदिरात जाऊन ओटी भरायची आहे. तसेच गरिबांना गरजूंना आपण मदत करायची आहे. काही आपल्याला जमेल तसं आपण आपल्याकडनं जे पुण्याचं काम होईल ते आपण केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आहे. आणि आता इथे माझं सगळं देवाचं झाल्यानंतर मग मी इथे आता संध्याकाळ झालेली आहे. मला दोन तास लागले, दोन तास लागतात पारायण करायला, आरती वगैरे सगळं, म्हणून मग मी सगळं दिवाबत्ती वगैरे करूनच आता संध्याकाळ झालेली आहे. तर साडेपाच वाजलेत. इथे चहा ठेवलेला आहे, मुलं तर मुलांसाठी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता चहा वगैरे घेते आणि मग पुन्हा मग जेवणाला सुरुवात करायची आहे. तर आता मला उपवास असल्यामुळे माझं काही एवढं टेन्शन नाही, फ्रूट वगैरे घरामध्ये असतातच, तसेच वरईचं पीठ वगैरे आहे आणि आमटी वगैरे केली तरी होते, एखादी वरईची भाकरी टाकली तरी माझं होऊन जातं. तर आता मुलांसाठीच बनवायचं आहे. तर मुलांना विचारलं काय खायचं आहे तुम्हाला, कारण त्यांच्या तोंडाला पण चव नाही आणि आजारी असलं की जेवण पण जात नाही आहे. तर व्हायरल झालं आहे थोडंसं, सर्दी खोकला वगैरे येतो आहे आणि थोडासा ताप होता नॉर्मल मृदूला, तर औषध वगैरे दिलं आहे. आणि जरी दोघांना वेगळं ठेवलं तरी पण एक पडला की आजारी दुसरा हा पडतोच, त्यामुळे खूप काळजी लागते आणि असं लहानपणापासूनच आहे. तर असो, आता थोडेसे मोठे झालेत, कळते त्यांना, परंतु औषधं दिले की कवर होतं. तर आता इथे चहा वगैरे ठेवला आहे, चहा वगैरे घेतल्यानंतर मग पुन्हा जेवणाची तयारी. तर जेवणामध्ये मृदुल बोलतो आई पराठा बनव, तर म्हटलं ठीक आहे. तर मग विचार केला की आता त्यांच्यापुरते पराठे बनवावेत, म्हणजे मग काही टेन्शन नाही. तर आता इथे थोडं सामान आणलं होतं, तर ते सामान वगैरे मी भरून घेते आहे.
आणि उपवास असल्यामुळे मग आता जसं कलरवाईज आहे तशा साड्या आता वेअर करते, कारण पारायणाला बसताना नेहमी आपल्याला सवाष्णीचा लुकच वेअर करायचा आहे. त्यामुळे मग साडी घालूनच पाठ वगैरे वाचायचे, पारायण करायचं आहे. तसेच पारायण करताना साडी, हातात बांगड्या, कपाळाला कुंकू वगैरे, तसेच भांगेत सिंदूर अशा पद्धतीने आपल्याला सवाष्णीचा लुक करूनच पारायण करायला बसायचं आहे. त्यामुळे मग आता डेली मी साडी घालत आहे. आणि तशी साडीची पहिली सवय होती, परंतु आता स्व साडीची सवय नसल्यामुळे थोडंसं हेच होतं आहे की कामं पटपट करता येत नाही. परंतु सकाळी मग मी पटपट कामं उरकून घेते आणि त्यानंतर मग सगळं आवरून देवपूजा वगैरे करायला बसते. तर असो, आता इथे दूध गरम वगैरे झालं आहे, मुलांना देते बोर्नव्हिटा वगैरे टाकून आणि आता इथे चहा उकळते. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि संध्याकाळचा चहा घेतला की फ्रेश वाटतं तर आहे. आता इथे बटाटे लावलेले आहेत कुकरला आणि मुलांचं चाललं आहे पराठे कराई, तर थोडे वेगळ्या पद्धतीने पराठे बनवते आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. तर आता चहा वगैरे घेतल्यानंतर मग पराठे वगैरे बनवणार आहे. आणि माझ्यासाठी तर आता आमटी आहेच आहे केलेली, तर एक भाकरी वरईची टाकणार आहे. आणि वरईची भाकरी करतानासुद्धा आहे ना की वरई आणि साबुदाणा मिक्स असलेलं पीठ घ्यायचं द किंवा दळून आणलं तरी चालेल, परंतु काय होतं नुसतं वरईचं जर केलं ना तर भाकरी जमत नाही, भाकरी मोडते. त्यामुळे मग वरईमध्ये साबुदाणा थोडा मिक्स केला ना की थोडा चिकटपणा राहतो आणि भाकरीही छान जमते. तर इथे मुलांना चहा दूध थोडंसं मिक्स दिलेलं आहे. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. तर संध्याकाळचा असा लाईट गोड थोडासा अर्धा कप चहा घेतला ना की फ्रेश वाटतं. आणि आता चहा वगैरे घेते इथे हॉलमध्ये बसूनच. तर आता मी इथे नवरात्रीमध्ये सोफा किंवा गादीवर बसत नाही आहे किंवा गादीवर झोपत नाही आहे, तर खाली चटईवरच चादर अंथरून वगैरे झोपत असते. आणि नवरात्रीमध्ये आपल्याला कडनं जेवढं आपल्याला पाळता येतील काही नियम तेवढे पाळा पाळले पाहिजेत. तर मी गादीवर वगैरे बसत नाही आणि आता थोडी सवय झालेली आहे खाली बसायची, त्यामुळे मग खालीच बसते आहे. तर आता कुकर थंड झाला, बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत, बारीक कांदा कट करून घेतला आहे आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. तर आज थोडे वेगळ्या पद्धतीने पराठे बनवते, तुम्हाला मी दाखवतेच काय काय ॲड करते. तर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडी हळद टाकायची आणि पावभाजी मसाला टाकणार आहे आज पराठ्यांमध्ये, म्हणजे वेगळी चव लागते आणि मुलं खूप आवडीने खातात. तर इथे आज पावभाजी मसाला त्याच्यात ॲड करणार आहे मी. नेहमी आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घालून मी बनवत असते, परंतु आज थोडे वेगळ्या पद्धतीने बनवते आहे, म्हणजे त्यांना थोडंसं तिखट पण नाही आणि चव येईल तोंडाला म्हणून. तर लहान आहेत आणि आजारी पडलं की असं वाटतं काहीतरी त्यांनी पोटात घातलं पाहिजे, खाल्लं पाहिजे. तर आईला नेहमी असंच वाटत असतं की मुलांनी पोटभर जेवावं, म्हणून आता त्यांच्यासाठी मी इथे मी पराठे बनवते. मग त्यांना बनवते म्हटल्यावर मग सरांना पण आता पराठेच देणार आहे, त्यामुळे मग आता जेवणामध्ये हेच असणार आहे. आणि मी माझ्यासाठी वरईची भाकरी करणार आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्मॅश करून घेतला आहे बटाटा, पूर्ण स्मॅश करून घेतला ना की पराठे तुटत नाही किंवा त्यातलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येत नाही. तर असं आहे. तर अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, छान होतात. मी दोन्ही प्रकारचे करत असते, तर त्यांना दोन्ही आवडतात. परंतु आज जरा थोडं कमी तिखट म्हटलं करावं, म्हणजे त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकला आहे आणि मग तिखट होणार नाही फारसे. तर आता इथे करायला घेतलेले आहेत आणि अगदी पटकन होतात की मी प्लास्टिकच्या कागदावर करत असते. पोळपाटावर लाटून केले ना की मग काय होतं, खूप पीठ लागतं आणि त्याच्यात काय होतं ते चिकट आणि लाटायलाही जमत नाही. मग सगळं असं ते स्टफिंग असतं ना बटाट्याचं ते बाहेर येतं. त्यामुळे मग इथे प्लास्टिकच्या कागदावर जर केले ना तर अगदी पटपट होतात. तर पहिले गोळे करून घेते आहे पिठाचे. पीठ चांगलं भिजून घेतलेलं आहे आणि त्याचे आता गोळे बनवून घेतले की पटपट त्याच्यामध्ये सारण भरलं ना की मग पराठे असे पटपट होतात. आणि छान असे लो फ्लेमवर तूप टाकून तुम्ही किंवा तेल लावून असं भाजू शकता. तर साडीमध्ये थोडंसं मला जमत नाहीच आहे, सवय नाही राहिली आता, परंतु असो. आता इथे असं वाटीसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे स्टफिंग भरायचं आहे. तर जास्त भरायचं आहे म्हणजे पराठा चवीला छान लागतो. आणि नंतर मग त्याचा गोळा बनवून असं आपल्याला प्लॅस्टिकच्या कागदावर मधोमध ठेवायचा आहे अगदी सेंटरला आणि तेल लावून असं पसरवायचं आहे. तर हातानेच मी पसरवत असते, म्हणजे त्याला राऊंड शेप तुम्ही स्क्वेअरमध्येही लाटण्याने लाटून करून देऊ शकता स्क्वेअर शेप. तर हे बघा अशा पद्धतीने हाताने इझी होतं. तर अशा पद्धतीने आणि थोडंसं तेल लावून तवा गरम करून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला पराठा टाकायचा आहे. आणि अगदी लो फ्लेमवर तूप किंवा तेल लावून व्यवस्थित खरपूस असा भाजायचा आहे, म्हणजे चवीला छान लागतो आणि टेस्ट ही वेगळीच लागते. लहान मुलं खूप आवडीने खातात आणि पोटभर जेवले जातात. तर अशा पद्धतीने आहे. तर आता मी सगळे पराठे करून घेते आहे आणि त्यानंतर मग मला सर्वात शेवटी वरईची भाकरी टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आहे.
आणि हो, तुम्हाला एक सांगायचं आहे की नवरात्रीमध्ये जर वजन कमी करत असाल तर खूप बेस्ट असा आहार आपल्यासाठी आहे की वरईची भाकरी, त्यानंतर आमटी, तुम्ही वरईचा भात किंवा फलहार, फक्त फ्रूट असं तुम्ही घ्यायचं आहे. खजूर वगैरे, गुडदाणी, वरईची भाकरी, वरईचा भात अशा पद्धतीने तुम्ही जर फास्ट फूड अवॉइड केले आणि अशा पद्धतीने आहार घेतला तर नक्कीच वजन कमी होईल. तर आता इथे माझी वरईची भाकरी छान झाली आणि खूप मस्त फुगलेली होती. तर असो, आता जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि मी सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे वॉश केली.